करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आवाज महामुंबईचा या काव्यसुगंध उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा विजय कोकणे आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांच्या कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आहे बरे नव्हे. रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे. रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे. पाण्यात कितीही कमळ असले त्यावर चालणे बरे नव्हे. प्रेमात युद्ध अटळ असेल तर माघार घेणे बरे नव्हे. प्रेमात युद्ध अटळ असेल तर माघार घेणे बरे नव्हे. हरण्यात प्रेम जिंकणार असेल तर शौर्य दाखवणे बरे नव्हे. जगात असंख्य जोडपी असतात ते पाहून जळणे बरे नव्हे. जगात असंख्य जोडपी असतात ते पाहून जळणे बरे नव्हे. कधीतरी आपलेही दिवस येतील तेव्हा थरथरणे बरे नव्हे. पावसात कितीही गारवा असला जोडीने भिजणे बरे नव्हे. पावसात कितीही गारवा असला जोडीने भिजणे बरे नव्हे. जॅकेट मागता क्षणी मिळाला आता चहाही मागणे बरे नव्हे. फ्रेंडशिप डेला रंगीत दोऱ्या हातात बांधणे बरे नव्हे. फ्रेंडशिप डेला रंगीत दोऱ्या हातात बांधणे बरे नव्हे. आता बांधल्या तर बांधल्या चांगलं झालं, घराजवळ येता सोडणे बरे नव्हे. काही गोष्टी खूपच अशक्य असतात, चौकट सोडणे बरे नव्हे. काही गोष्टी खूपच अशक्य असतात, चौकट सोडणे बरे नव्हे. जगावेगळे कार्य आपले, मैत्री तोडणे बरे नव्हे. रात्री चांगली स्वप्ने पडतात, मिसकॉल लावणे बरे नव्हे. रात्री चांगली स्वप्ने पडतात, मिसकॉल लावणे बरे नव्हे. हजारो रुपयांचं ते महागडं यंत्र केव्हाही वाजवणे बरे नव्हे. रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे. रस्त्यात कितीही काटे असले त्यांना टाळणे बरे नव्हे. पाण्यात कमळ कितीही असले त्यावर चालणे बरे नव्हे. धन्यवाद.